आम्ही डायव्हर डायव्हर, आमचा जीव आहे गाडीवर, नाद जीवाला आमच्या खरा. जेसीबी ड्रायव्हर गोपी आता चाललेल्या ऑर्डरला जर कोणी मध्ये आलं ना त्यांना दाखवतो. ए चुनेवाले, तुला काय अक्कल बिक्कल आहे का नाही? एका जेसीबीच्या नांगी उलटा पालथा करीन. इथं काय तुला जागा जागा आहे का? वय तिकडे नाही द्यायची जेसीबी खाली.
आमचं बांध कोरायला लागला का? दोन मिनिटात तो जेसीबी बंद कर, नाही तर ठोक्यात तुला उलटा पालथा करतो. बंद कर.
बांध काय कोरीत म्हणजे मला कॉन्ट्रॅक्ट दिलाय, तू काय मध्ये येतो? जर तू इथं वाकडा आला ना, तुला फक्त एक जेसीबीच्या नांगीचं टोक जरी लावलं ना अरे तरी उलटा पालथा होशील. तू मला उलटा पालथा करायच्या गोष्टी करतो का? आणि लय जर वळवळ केली ना त्याच बांधात दोन मिनिटात उकरीन आणि डायरेक्ट पुरून टाकीन. तुला काय करायचंय कर. गोप्या जेसीबी वाला म्हणतात मला पण.
गोपी ऑपरेटर, आपलं काम व्यवस्थित होईल ना?
साहेब, तुम्ही डोळे झाकून विचार ठेवा. अहो, मुंबई पुण्याचे कॉन्ट्रॅक्ट घेतलेत भले भले. अहो, तुमचं जरी एकदा काम झालं ना, तुम्हाला एक खाडा सुद्धा नाही दिसणार. अहो, अक्षरशः कुणी समुद्राचे प्लॉटिंग करी का साहेब? मी केलेलं आहे. तुम्ही अजिबात काळजी करू नका. फक्त रोज एक फेरा फाटका मारा येत जा. हा, बोला ना.
डिझेलचे पैसे राहिले.
आयला याला हात बघतच मी. ए, तू पहिला खाली ये, खाली ये तू.
काय? अरे मोठ्याने बोला, जेसीबी वाले ऐकू येत नाही.
आयले मालकाने कोण डंपर लावत? अरे तू काय बाहेर बिर आहे का? तुला काय अक्कल बिक्कल नाही का? तुला डंपर इथं आणून लावायला लावला, तिकडे दोन करीत डंपर तर मला ताण होत आहे. तुला तर पाच थोडी सुद्धा अक्कल नाही.